दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण ह. भ. प. विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या ज्ञान मंदिरात त्या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या ठिकाणी त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाण्याची गरज काय पडली आणि एक समाज परिवर्तनाचं काम करत असताना पोलीस स्टेशनची पायरी चढावं लागली, त्याचं कारण, मूळ कारण आपण विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्याच मुखातून ऐकून घेऊयात. सन्मान्य महोदय, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. कसं बघताय आजचा दिवस हा सोशल मीडियावरती गाजला. विश्वनाथ महाराज वारिंगे यांचा पाठलाग केलेला आहे, त्यांचा संत देशमुख करण्याचा प्रयत्न झालेला आहे, असं तुम्ही सुद्धा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना बोललात. पण आता या ठिकाणी तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सन्मान्य महोदयानं N C N C N C नोंदवली, एफ आय आर नोंदवल्या, परंतु समोरच्या व्यक्ती कोण आणि त्याला अटक कधी होणार होती आणि काय झालेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
आता मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो आणि सदर जे आरोपी आहेत त्यांच्यावर मानहानीचा दावा मी दाखल केलेला आहे. हे जे व्यक्ती आहेत सदरचे, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, याच गावातील आहेत आणि यांच्याकडे पूर्वी पाटीलकी होती आणि तोच मान आम्हाला आता अजून पण राहायला पाहिजे असं म्हणून ते एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आमचं काम आम्ही करतो, मुलांना संस्कार देणं, जे गुन्हेगार असतील त्यांना चांगलं बनवणं, कुणाला नोकरी देणं, कुणाला व्यवसायात आणणं, हे काम आमचं असतं. परंतु न्यायनिवाडे आमच्याकडे येत असतात. तर या दोन चार वर्षामध्ये या लोकांचा माझ्यावरती काय रोष आहे हे मला याची कल्पना नाही. आता काही दिवसापासून हे सतत माझा पाठलाग करतायत, मी जिथे जाईन तिथे, आणि मी कोणाला भेटतो, काय करतो याचं. आता वास्तविक यांचे व्यक्तिगत काही वाद असतील ते त्यांच्या लेवलला त्यांनी बघून घ्यावे, कुठल्या व्यावसायिक असे असतील. मी कधीही कुणाला हस्तक्षेप करत नाही. माझ्याकडे अनेक मुलं शिकायला येतात, परंतु परवा त्यांनी एक सोशल मीडियावर video video असा viral केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप खालच्या स्तराची टीका केली आणि त्याच्यामध्ये आम्ही असं करू, आम्ही तसं करू, म्हणजे अत्यंत गलिच्छ भाषा प्रयोग त्यांनी त्याच्यामध्ये केला आणि ते video त्यांनी viral केला आणि त्यामुळे मला शेवटी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली. आणि
तर एकीकडे रामायणाच्या एकीकडे तुम्ही समाज परिवर्तन करताय आणि एकीकडे ही लोक म्हणजे पोलिसांचं भय राहिलं नाही का, कसं बघताय?
हा, मला असं वाटतं की पोलिसांची जी भीती पाहिजे ती भीती त्यांना राहिलेली नाही. अहो, त्यांच्यावर साधारणतः आता मला आज कळालं की सतरा ते अठरा एन सी अदखलपात्र गुन्हे म्हणजे पोलिसांनीच आता घेतले असतील ना हे अदखलपात्र गुन्हे, तर त्याच्यावरती कुठली अतिरिक्त कारवाई झालेली नाहीये, ज्याला आपण चॅप्टर म्हणतो ती झालेली नाहीये. काही एका बिल्डरने त्यांच्यावरती आता दोन चार या मला वाटतं आठ दहा दिवसापूर्वी दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या आधी सुद्धा काही गुन्हे त्यांच्यावर आहेत. मधल्या काळामध्ये एका गावामध्ये लग्नासाठी आलेल्या एका इसमाला या कुटुंबियांनी बेदम मारहाण केली. आणि पालेगाव जे आहे हे एक आदर्श गाव आहे, एक चांगलं गाव आहे आणि चांगल्या लोकांचं गाव आहे, पण हे पालेगावाला बिहार बनवण्याचा प्रयत्न करतात. आणि जी घटना बीडमध्ये घडली संतोष देशमुखची, कारण आपण बघितलं ते प्रकरण, तर संतोष देशमुखने सुद्धा यांच्या लोकच्या प्रवृत्तीला विरोध केला होता म्हणून त्याची हत्या झाली. आणि तसं या गावामध्ये यांच्या प्रवृत्तीला विरोध करणारा व्यक्त असेल आणि म्हणून या अशा प्रकारची भविष्यात घटना होऊ शकते हे मला असं आता वाटायला लागलं.
महोदय, आपण अनेक पक्षाशी निगडीत आहात, एक हिंदुत्ववादी पक्षाच्या माध्यमातून काम करताय आणि आज तुमच्या पालेगावामधून अनेक दिग्गज नगरसेवक आहेत, अनेक मातंबर विकासक आहेत, परंतु आता ही परिस्थिती आपल्यावरती येते. आपण आपला जीव धोक्यात नाही का? आपल्या फॅमिलीला धोका नाही का? बरं, ह्याबाबत आपण पोलीस प्रशासनाला काय विनंती केली का पोलीस बंदोबस्तासाठी?
हा, पोलीस प्रशासनाला मी स्पष्ट सांगितलं की मला आणि माझ्या कुटुंबाला कधीही धोका होऊ शकतो यांच्यापासून. आता शेवटी संरक्षण मी त्यांच्याकडे मागितलेलं नाही, परंतु मी आता संरक्षणाची मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे, कारण मला आणि माझ्या कुटुंबाला नक्कीच जीवितास धोका आहे. माझा बहुधा प्रवास हा रात्रीचा असतो, कीर्तन प्रवचन ही रात्री असतं आणि त्याच्यामुळे यांचे जे आहेत गुंड हे सतत आमच्यावरती नजर ठेवून असतात.
सर, आताच मला यांच्या भरपूरच्या यांच्या आहेत अदाखल पत्र गुन्हे, आता एफ I R दाखल केली, कोणते कलम लावलेत आणि आपण आपली काय पुढची मागणी असणार आहे आणि ह्या माध्यमातून तुमचं पुढं मगाशी म्हटला संतोष देशमुख होणार नाही ह्यासाठी तुम्ही पोलीस बंदोबस्त घेणार आहात का, कसं बघता?
पोलीस बंदोबस्ताची मी मागणी करणारच आहे, परंतु आज त्यांनी त्या सदरच्या इसमांवर मला असं वाटतं मानहानीचा दावा दाखल केला. जे कलम मला अपेक्षित होते ते त्यांनी त्यांच्यावर लावलेले नाहीये आणि याकरता मी आता पोलीस वरिष्ठांशी, डीसीपी साहेबांशी वगैरे भेट घेऊन त्या संदर्भात मी चर्चा करणार आहे. परंतु आपण जे बोलला संतोष देशमुख हे प्रकरण जे आहे ते हे नाकारता येत नाही या इस्मांकडून असं मला आता वाटतं.
सर, तुम्ही गैरहजरदार बोलला, गैर व्यक्ती बोलला, त्याचं नाव द्या सर.
हा, त्यांचं नाव आहे मनोहर बाबू देसाई, समीर दिलीप देसाई, हरेश दिलीप देसाई, अक्षय दिलीप देसाई आणि त्याचबरोबर त्यांचे भाऊ सुरेश बाबू देसाई आहेत, अरुण हरिश्चंद्र देसाई, हे सगळे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्यामध्ये जे विशेष राग याच्यामध्ये आहे असं मनोहर देसाई हा कुठल्याही पातळीला जाऊन काही करू शकतो असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये देखील तसं वक्तव्य केलेलं आहे.
तर हे होते रामानुजाचार्य ह. भ. प. विश्वनाथ महाराज वारिंगे यांनी आता पोलीस प्रशासनाला सुद्धा पासेरी ओढलेले आहे आणि जे काही पालेगावचे नागरिक आहेत यांनी त्यांना धमकी दिली, संतोष देशमुख तुमचा करू असं सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी दिली.